तुम्हाला जरा आमचा दुबईचा ड्रायव्हिंगचा अनुभव तुम्हाला मी सांगतो. माझा अनुभव कसा होता इथे गाडी चालवण्याचा, इथल्या पोलिसाचा अनुभव कसा होता, इथल्या आर टी ओचा अनुभव कसा होता, ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. मला तुम्ही खरं खरं सांगा, तुम्ही जर भारतामध्ये ड्रायव्हरचं काम करताना, तुम्ही गाडी चालवताना सगळ्यात जास्त त्रास तुम्हाला कोण देतं, मला खरं सांगा.
कौन सी कार्रवाई?
कार्रवाई जो भी है, नो एंट्री की, नो एंट्री क्या, वर्दी की कसम ईमानदार हो.
पैसा लेने की? ईमानदार हो।
अब क्यों?
रुको ना, अभी अभी वो ड्राइवर उतरेगा, आपके ईमानदारी का सबूत देगा वो ड्राइवर उतर के।
अरे वो देख लीजिए ना.
एक मोबाइल में फोटो लेते हैं मशीन होने के बाद।
हेलो हेलो, इकडे काम में इंटरफेयर कर रहे आपने अगर मेरे बीच में बाधा डाल दी, आप काम कर रहे.
सौ रुपया गया वो बोलो ना आप। झुटलाइए मत, ऑन कैमरा है। हाँ, ये ये कानून वाला लाइए ना, सरकारी काम में बाधा डालना तीन सौ तिरपन।
आप जो काम कर रहे.
हां, मला पण माहिती होतं, परंतु मग दुबईला पण मला असं त्रास देतात का गाडी चालवताना? सगळ्यात जास्त त्रास कोण देतं मला पण माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तुम्हाला सीट बेल्ट लावलं तरी पण फाईन, नंबर प्लेट चांगला असला तरी पण फाईन, तुम्ही व्यवस्थित गाडी चालवली तरी पण फाईन, तुम्ही पार्किंग पण गाडी व्यवस्थित केली तरी पण फाईन. एकदा का गाडी थांबली फाईन मिळणार, नाहीतर शंभर दोनशे रुपये द्यावंच लागेल. आणि एवढा मानसिक त्रास होतो ना आपल्याला. मला स्वतः झालेला, माझा अनुभव आहे, आरिवली मुलुंड चेक नाही केला, मला असंच झालेला. खोटं मी व्हिडिओ बनवत नाही आहे, परंतु माझ्यासोबत पण असंच झालेलं. हेल्मेट पण होतं, बाईक होती, हेल्मेट पण आहे, पेपर पण ओके आहेत. पेपरचा फोटो दाखवता तर बघायला कोणी तयार नाही आहे की ऑनलाईन म्हणजे दाखवतो ना आपण की हे बघा साहेब हे पेपर आहेत, ऐकणार नाही आहे. आर सी बुक आहे, लायसन्स देत आहे तर लायसन्स बघून बी ऐकत नाही आहे. लायसन्स आपल्याकडनं घेतलं आणि त्या तिकडे जाऊन उभा आहे माणूस, मला तिकडे बोलवतं इकडे या आता. मग असा वाईट अनुभव होतो ना, मग असं वाटतं या आपण कधी सुधारणार आहे. लायसन्स वगैरे सगळं पेपर क्लिअर होते आणि मला हुज्जत घालायला आवडत नाही आहे, कारण की मला ह्या देशात राहायची सवय ना, तर मला खूप सन्मान असतो ज्या पदावरती ते काम करतात ना त्यांचा. पंधराशे रुपये काहीतरी फाईन होती बस. आमच्यासोबत एक आमचा मित्र होता, त्याला जास्त अनुभव आहे या गोष्टीचा. लास्ट लास्ट दोनशे रुपये दिले, देऊन आमची गाडी सुटली, आम्ही निघलो. दुबईला असं होतंय का, दुबईमध्ये गाडी चालवतोय, दुबई, फुजिरा, रासल खैमा, अबुधाबी सगळीकडे मी गाडी चालवतोय. पाच वर्षाचा अनुभव आहे माझा ड्रायव्हिंगचा. परंतु आत्तापर्यंत दुबई पोलीसनं माझी गाडी थांबवली नाही. आत्तापर्यंत माझ्या गाडीचं लायसन्स, माझ्या गाडीचं इन्शुरन्स, माझ्या गाडीची पी व्ही सी आत्तापर्यंत मागितली नाही आणि चेक पण नाही केली. इकडं असं काहीच होत नाही आहे. ते टोल नाका आला जायला, तर तिकडनं आता भस्कन मधामध्ये येतील कोणी बी, ए पकड याला, पकड पकड, व्हिडिओ वगैरे बनवला, चला रे चौकीत घेऊन याला, चला चौकीत घेऊन, चौकीत घेऊन मग चांगली आपल्याला सेवा करणार ते. आणि आपलं कसं, आपण सर्वसामान्य माणसं असतो, आपल्याला काय एखाद्या नेत्याचा पाठिंबा नसतो, त्याच्यामुळे आपल्याला पण वाटतं, असं वाटतं की जाऊ द्या यार, सोडा, शे दोनशे रुपये गेले ना, जाऊ द्या, खाली वली करा. इकडल्या भाषेत खाली वली म्हणजे गेलं उडत असं समजा. तिकडं चौकीत जायचं, चौकीमध्ये सगळं माहीत आहे ना, आपलं कोणी ऐकणार नाही आहे. ते त्यांचं ते नाही का एकदम असे चुटक्या वाजू वाजू बोलण्यासाठी ना, त्याच्यासाठी मंत्री वगैरे व्हावं लागतं आपल्याला. आपण काय गरीब लोक आहे ना, आपल्याकडनं आपण चुटकी जर वाजवली का तर आपल्याला ते लगेच बँक बिंक लुटलेली असे काही केस लावून लगेच दहा पंधरा वर्षासाठी जेल करतं ना आपल्याला. आणि आपलं एक तर खायचे वांदे घरामध्ये, आणि आपण कुठून तारखीन कुठून जामन जामीन करणार आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं अरे द्या सोडून. मी तो म्हणतो एखादं जे जे मंडळ असतं ना, ते ज्यांच्यामध्ये येतं नाही त्या लोकांना ना बाहेरच्या देशामध्ये येऊन जरा पाहायला पाहिजे इकडं कानून कसं आहे, म्हणजे ट्रॉफिकसाठी. म्हणजे इकडं आम्हाला त्रास कोणाचाच नाही आहे. आता इकडं आम्हाला ना लोकल लोकांचा त्रास आहे, ना इकडल्या पोलिसांचा त्रास आहे, ना आर टी ओचा त्रास आहे, आम्हाला काहीच त्रास नाही ते. आमची गाडी खराब जर झाली का तर पोलीस येऊन गाडी थांबवणार. आमच्याकडं काय आहे, टायर पंक्चर झालं का हा टायर काढून देणार गाडीतलं, ए लाव बाबा आणि जा आरामात जा म्हणणार. आणि आपल्याकडं असलं का तर पहिलं आपली पुऱ्या खानदानीला सगळी शिवी देणार पहिलं. आपल्याकडं सगळ्यात वाईट ना अनुभव तोच आहे. म्हणजे युनिफॉर्म घातलेला जरी असलं तर शिव्या अशा बेकार बेकार आहे, बापरे बाप, एवढी घाण घाण शिव्या, या ते शिव्यानंच पोट भरलं जातं अगोदरच. इकडे पोलीस जरी आले ना, इकडे पकडलं जरी ना, एकदम सन्मानपूर्वक बोलतो माणूस इकडला पोलीस. बरं तो तो तर आपल्या देशाचा नाही आहे ना, हे तो आपला देश नाही, आपण बाहेरच्या देशातलेत, तर ह्या लोकांना आपल्याला कसं बोललं पाहिजे, आई बहीण करून बोललं पाहिजे का, असंच ह्या लोकांना बोलायला पाहिजे. परंतु आपल्याला आपल्याच देशात, आपल्याच राज्यात आणि आपल्याच गावात आपल्याला अशी वागणूक मिळते. जे रोडवरती असतात ना ते गळ्यामध्ये अडकून, ते आता ते आता नवीनच निघला ते फोटो फोटो वगैरे काढायचं, फाईन टाकायची, शंभर रुपये देतात, कोणी खिशात घालतंय, कोणी पन्नास रुपये मागतंय, कोणी म्हणतंय दोनशेत काय होतंय, काय सांगणार आहे. मग मला असं वाटतं की आपल्या गव्हर्नमेंटनं ना त्यांना पगारी नाही द्यायला पाहिजे, त्यांच्या पगारी बंद करायला पाहिजे. कारण की ते बाहेरनं जर म्हणलं असं दोनशे दोनशे म्हणून तर त्यांचा पैसे निघतात त्यांच्याकडे. बस उज्जत घालतो, जी लिगली फाईन आहे म्हणजे ती ती फाईन त्याला द्यायलाच हवी. जरी पोलीस जरी बघितले ना रोडला तर मी घाबरत नाही आहे. मला असं वाटतं की हा पोलीस आहे तिथे किंवा इथे आर टी ओ वगैरे आल्यात आलेत म्हणून तर इथे मला चांगलं वाटतं. भारतामध्ये आर टी ओ बघितले व्हाईट कपडेवाले तर टेन्शन येतं यार, खिशात पैसे नाहीत आता. तुम्हाला आता ती सवय झालेली आहे राहायची, आणि मला काय ना कधी कधी येतो ना मी तर मला ती सवय होत नाही लवकर. आपला देश आहे, देशामध्ये जन्म घेतला आहे तर उगाच म्हणू नका की आपल्या देशातून गेला हे गेला. परंतु जर तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जर बघितलं ना, बाहेरच्या देशामध्ये खूप चांगलं आहे, ट्रॉफिकचे नियम चांगले आहेत, फाईन आहे, जी लिगली फाईन आहे तीच फाईन आहे, विनाकारण कोणी शंभर दोनशे मागत नाही ते. असो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.